नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, दुर्गेश्वरीचा मूर्खपणा आता तिलाच नडलेला आहे, कारण की तिच्या एका चुकीमुळे चक्क आता तिला घराच्या बाहेर अधिपती काढण्यासाठी तयार होतात. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता ही दुर्गेश्वरी शाळेमध्ये अक्षराला पाहण्यासाठी गेलेली असते, पण त्यावेळेस मात्र ह्या दुर्गीचं काय एवढं नीट लक्ष नसतं. त्याच्यामुळे अक्षरा ही तिथून गुपचूपपणे दुर्गेश्वरीला चकवा देऊन निघून जाते आणि म्हणते की आता तर मी वाचले, पण पुढच्या वेळेस मात्र माझा पाठलाग करत जर ही दुर्गेश्वरी मॅडम आल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे अक्षरा तर त्या ठिकाणून वाचते आणि तिथून निघून देखील जाते. पण मात्र ह्या दुर्गीला त्यांच्या घरी जोगतीन आलेली असते, ती जोगतीन दिसते. त्यावेळेस मात्र दुर्गेश्वरी पूर्णपणे दुर्गेश्वरीला विश्वास असतो की हीच ती बाई आहे आणि ही शाळेमध्ये काय करते, म्हणजेच आपल्याला फसवलं तर नाही ना हिने. तर त्यावेळेस मात्र दुर्गेश्वरी डायरेक्टली तिच्यापाशी जाते, तिचा हात पकडते आणि म्हणते की त्या दिवशी तू आमच्या घरी तूच आली होतीस ना, तूच ती जोगतीन, मला चांगलंच आठवतंय आणि तू असले धंदे करते इकडे येऊन, म्हणजेच तू खोटी जोगतीन आहेत, बोल तुला कोणी पाठवलं होतं आमच्या घरी आणि तू कसं काय घरी आली होती. कारण की हे सगळं ऐकल्याच्या नंतर तिला तर टेन्शनच येतं, कारण की तिला माहीत असतं की ती अक्षराच्या सांगण्यावरून तिकडे आलेली असते. पण आता ह्या दुर्गेश्वरीला सापडल्यामुळे ही दुर्गेश्वरी म्हणते की तू आत्ताच्या आता माझ्यासोबत चल, नाहीतर तुझी नोकरी गेली म्हणून समज, कारण की आत्ताच्या आता ताईसमोर चल, कारण की ताई जो काही तुझा निर्णय घेईल तोच तुझा फायनल निर्णय होईल, तू आमच्या घरी आलीच कसं काय होती. तर त्यावेळेस मात्र आता तिला घेऊन मात्र ही दुर्गेश्वरी ठरवते की घरी जायचं, कारण की अक्षरा एका संकटातून तर वाचलेली असते, पण आता दुसऱ्या संकटात ती चांगलीच अडकलेली असते. कारण की अक्षरा घरी पोचते त्यावेळेस मात्र अधिपती म्हणतात की कुठे गेला होता मास्तरीनबाई. तर त्यावेळेस मात्र अधिपतींना अक्षरा सगळं काही सत्य सांगून टाकते आणि ती जोगतीन कोण होती हे देखील सांगून टाकते. कारण की आता अक्षराने ठरवलेलं असतं की 2 इंजेक्शन झाल्याच्या नंतर खरं सत्य सांगायचं, पण मित्रांनो त्याच्या अगोदरच्या दुर्गीला कळालेलं असतं. ही दुर्गी म्हणते की मास्तरीनबाईनेच म्हणजे सुनबाईनेच हिला तयार करून आपल्या घरी बोलवलं होतं. पण त्यावेळेस मात्र अक्षरा स्वतःवरती काही देखील घेत नाही, म्हणते की मी ओळखतच नाही त्यांना. तर त्यावेळेस मात्र मित्रांनो अधिपती तरी देखील एवढं सगळी चूक अक्षराने करून देखील अक्षराची साथ देत आता ह्या दुर्गेश्वरीला चांगलंच तोंडावरती आपटवतात आणि तिने एवढी मोठी चूक केली म्हणून चक्क तिला आता घराच्या बाहेर काढायला देखील अधिपती मागे पुढं पाहणार नाहीत. कारण की मित्रांनो अक्षराने जरी चूक केली असेल तरी देखील अक्षराने चांगल्यासाठी चूक केलेली असते, कारण की तिला वाटत असतं की अधिपतीचे बाबा लवकरात लवकर बरे व्हावेत. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, ह्या दुर्गीला घराच्या बाहेर काढलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.